नमस्कार मंडळी, आज आपण एक खास धार्मिक परंपरा समजून घेणार आहोत. पूजा करताना आपण देवाला फूल, नैवेद्य, आरती तर देतोच, पण शेवटी एक गोष्ट नक्की केली जाते, देवाला तांबूल अर्पण केला जातं. पण प्रश्न असा पडतो की देवाला तांबूल का दिलं जातं, यामागे नेमकं महत्त्व काय आहे? चला तर मग आज आपण या सविस्तर माहितीचा उलगडा करूया. तांबूल म्हणजे काय? तर तांबूल म्हणजे पान, सुपारी, चुना, काही वेळा वेलदोडा, लवंग, खोबरं किंवा केळं. हे एक फक्त साधं पान किंवा सुपारी नसून आपल्या धर्मात त्याला पवित्र आणि मंगल मानलं गेलं आहे. तर पान म्हणजे काय? तर पान म्हणजे देवी लक्ष्मीचं स्वरूप असतं आणि त्यात असतं सुपारी. सुपारी म्हणजे काय? तर सुपारी म्हणजे भगवान विष्णूचं प्रतीक आणि चुना, चुना म्हणजे भगवान शंकराचं रूप. म्हणजे हे तीनही मिळून जे बनतं त्याला त्रिदेव किंवा त्रिदेवी यांचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून याला आपण तांबूल हे नाव दिलेलं आहे. आता देवाला तांबूल देण्यामागचं धार्मिक कारण काय आहे? तर आपण देवाला पाहुणा मानतो किंवा आपण देवाची पूजा करतो, तर पाहुणा घरी आला ना की आपण त्याला पान सुपारी देऊन सत्कार करतो. त्याचप्रमाणे देवपूजेतही तांबूल देणं म्हणजे देवाचा सत्कार करणं. आता शास्त्रानुसार तांबूल अर्पण केल्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही. का नाही होत? तर समृद्धीचं प्रतीक आहे. तांबूल एक समृद्धीचं प्रतीक आहे. तसेच घरामध्ये लक्ष्मी स्थिर असते आणि आपलं आयुष्य, दीर्घायुष्य आणि आरोग्य आपल्याला सतत मिळत असतं. त्यामुळे कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये तांबूल अर्पण करणं आवश्यक मानलं जातं. आता तांबूलाचा वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे? तर वैज्ञानिक दृष्टिकोन असा की धर्माशिवाय विज्ञानही सांगतं की यामागे मोठं कारण आहे. तर ते काय? तर पानांमध्ये औषधी गुणधर्म आहेत, पचन सुधारतं, ताजेतवानेपणा वाटतो, सुपारी मन एकाग्र ठेवते. भरपूर जणांना सुपारी खाण्याची सवय असते, त्यामुळे ते काय करतात, सतत त्या सुपारीला चघळत असत, म्हणून सुपारी मन एकाग्र ठेवते. वेलदोडा किंवा लवंग आपला जो श्वासोच्छ श्वासोच्छवा श्वास आहे तो ताजेतवाना ठेवतो. त्यामुळे काय असतं की पूर्वी लोक काय करायचे, पूजा झाल्यानंतर तांबुलाचं सेवन करायचं, म्हणजे सर्व एकत्र करून ते त्याचे सेवन करायचे. त्यामुळे शरीरात काय राहायची, ऊर्जा टिकून राहायची आणि प्रसन्नता मिळायची. म्हणून ही परंपरा सुरू झालेली आहे. आता या परंपरेचं काय महत्त्व आहे? आपण जी आता तांबुलाबद्दल जी परंपरा सुरू केली आहे, पण त्याचं महत्त्व काय? तर महत्त्व म्हणजे काय, देवाला तांबूल देण्याव्यतिरिक्त तांबुलाचं एक विशेष स्थान आहे. तर ते काय की ब्राह्मणांना दक्षिणा देताना सुद्धा या याचा वापर केला जातो. तसंच पाहुण्यांचा सत्कार करताना आणि लग्नात सुद्धा तांबूल वितरण ही खास प्रथा आहे. यातून काय होतं की आपला आदर, शुभेच्छा आणि मंगल भावना यातून व्यक्त केला जातात.
आणि आजच्या पिढीला हे थोडं जुनाट वाटू शकतं. म्हणजे भरपूर जणांना वाटतं की तांबूल देणं ही काय जुनी परंपरा आहे, पण नाही. या परंपरेत आपल्या संस्कृतीचं मोलाचं ज्ञान दडलेलं आहे. तर देवाला तांबूल देणं एक धार्मिक प्रथा नसून आदर, कृतज्ञता आणि शुभ शुभत्व व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. तर मंडळी, देवाला तांबूल अर्पण करणे ही आपल्या परंपरेतील अतिशय सुंदर गोष्ट आहे. यातून आपल्याला देवाचा आशीर्वाद, घरातील शांती, समृद्धी आणि आरोग्य लाभतं. तुम्हाला ही माहिती वाटली कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम.